नमस्कार मंडळी, तर भाद्रपद महिन्याची सुरुवात आणि गौरी गणेशाचं आगमन, त्याचप्रमाणे माझ्याही माहेरी महालक्ष्मीचं आगमन आज आहे. तर त्याचाच हा छोटा क्लिपिंग मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. गौरीसाठी फुलं आणि गणपतीसाठीचे हार पण तयार आहेत आणि घरासमोर सुंदर अशी रांगोळी माझ्या वहिनीने काढलेली आहे. माझ्या सासरी गणपती असतो, फक्त महालक्ष्म्या नसतात, त्यामुळे मी महालक्ष्म्यासाठी माहेरी जाते. संध्याकाळची छान अशी पूजा चालू होती आणि गौरी आणि गणपती हे आमच्यात सोबतच घरात संध्याकाळी आणले जातात. खरं तर गणपती अगोदर येतो, पण खास करून गौरीसोबत त्याची अजून एकदा छान अशी पूजा होते आणि गौरीसोबतच परत एकदा पूजा केली जाते. आणि नंतर आमच्या घरी मात्र भाकरी आणि शेपू, गरम भात, वरण, तूप याचं नैवेद्य पहिल्या दिवसाचा असतो.